विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या साडेचार वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल नऊशे कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. ठाकरे गट सुद्धा पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कामाला लागल्याचं दिसून येत आहे. यासाठी आढावा बैठक घेण्याचं काम तालुकाध्यक्ष उत्तम कोळंबे नेहमीच करत राहतात. ठाकरे गटाचा रविवारी बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला माजी महापौर किशोरी पेडणेकर उपस्थित राहणार आहेत. महिला पदाधिकाऱ्यांशी आणि शिवसैनिकांशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं ठाकरे गट कामाला लागल्याचं दिसून येत आहे. त्या निमित्तानं पक्ष कार्यालयात नियोजन सध्या सुरू आहे. त्यामुळे किशोरी पेडणेकर नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. VikasNama, कर्जत.